तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तीर्थक्षेत्र माहूर येथील नागरिकांच्या विविध अडचणी व समस्या सोडविण्याबाबत संबंधित प्रशासनाकडे पाठपुरावा केला असता समस्या सोडविण्याचे लेखी आश्वासन देऊन सुद्धा समस्या न सोडविणारे संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांच्या निषेधार्थ आणि त्यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल व्हावे, तसेच नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांची तातडीने पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी शेकडो नागरिकांसह सहा ऑक्टोबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांच्या यांनी जिल्हाधिकारी नांदेड यांना सादर केले आहे. माहूर शहर व तालुक्यातील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या तसेच घरकुल लाभार्थ्यांना शासनामार्फत पाच ब्रास मोफत रेती निःशुल्क उपलब्ध करून देण्यासाठी काँग्रेसच्या वतीने बावीस जुलै रोजी माहूर तहसीलदारांना लेखी निवेदन सादर करण्यात आले होते. परंतु या मागणीची पूर्तता अद्यापही प्रशासनाकडून झालेली नाही. त्यासोबतच शहरातील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सन दोन हजार सतरापासून अनेक लाभार्थी घरकुल अनुदानाच्या हप्त्यापासून अद्यापही वंचितच आहेत. या संदर्भात स्थानिक नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याकडे सुद्धा निवेदन देऊन त्यांनीही दखल न घेतल्याने अखेर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर.
नमस्कार, मी आनंद गंगाधरराव पाटील तुपदाळे, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी नांदेड. येत्या सहा ऑक्टोबरपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर माहूर शहरातील जवळपास पाचशे ते सहाशे लाभार्थ्यांसह आमरण उपोषण करणार सुरू करणार आहोत. गेल्या बावीस जुलै रोजी तीन प्रमुख मागण्यासह आम्ही माहूर तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. त्या उपोषणामध्ये प सर्वात आधी पहिली मागणी होती की दोन हजार सतरापासून ते आजपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी घरकुलचे काम पूर्ण केले, पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांचे घरकुलचे काम पूर्ण झाले, जे कर्जबाजारी झालेत, जे माहूर शहरात जे विविध गटाचे जे अधिकारी फिरतात त्याच्यातून सुद्धा लोकांनी पैसे उचलून घराचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. पण आजपर्यंत माहूर नगर पंचायतने फेब्रुवारीमध्ये जेव्हा आम्ही एक ते दीड हजार नागरिकासह माहूर नगरपंचायतवर आम्ही आंदोलन केलं, मोर्चा नेला, त्यावेळी एक्या ऐंशी लाभार्थ्याचे नव्वद हजार आणि इतर जे पाच सहाशे लाभार्थी आहेत त्यांना साठ साठ हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. त्यानंतर म्हाडा ऑफिस मुंबई इथे मी मध्ये मी भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या मॅडमने सांगितलं की माहूर नगरपंचायतचे माहूर नगरपंचायतने मार्चच्या नंतर मार्चमध्ये जी मागणी करायला हवी होती ती मागणी केली नाही. त्यानंतर मग म्हणून पैसे आले नाहीत. पुन्हा आम्ही बावीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण केले. त्या उपोषणामध्ये आठ दिवसात पैसे लाभार्थ्याच्या खात्यात जमा करतो म्हणून असं लेखी आश्वासन दिलं, पण लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. नसल्या कारणाने आणि लाभार्थ्यांना उपोषणकर्त्यांना खोटे लेख लेखी आश्वासन माहूर नगरपंचायतने दिलेले आहे. त्यांच्यावर माहूर नगरपंचायतच्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या ज्यांनी आजही पूर्ण बांधकाम केलेलं आहे त्यांना सुद्धा पैसे भेटले नाहीत, त्यांनी पैसे कोणाच्या खात्यात टाकले असे प्रत्येक लाभार्थ्याची चौकशी झाली पाहिजे. खऱ्या लाभार्थ्यांना पैसे भेटले पाहिजे. यासाठी येत्या सहा ऑक्टोबर रोजी माहूर नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडोच्या वर लाभार्थ्यासह आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.